ओझर शहर आणि उपनगरांमध्ये भटक्या कुत्र्यांचा प्रचंड सुळसुळाट झालेला असून नागरिकांना त्रास सहन करावा लागतो आहे. विशेषतः शाळा, महाविद्यालयाच्या परिसरात आणि दाट वस्ती भागात या कुत्र्यांचा वावर वाढल्याने लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या धोक्यात आले आहेत. आत्तापर्यंत अनेकांना कुत्र्यांनी चावल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं असून कुठलीही अपरिहार्य घटना घडण्याच्या आत ओझर नगर परिषदेकडून तात्काळ उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी होते आहे. विद्यार्थ्यांना शाळेत जाणं धोक्यादायक ठरत आहे. नगर परिषदेकडून योग्य ती मोहीम हाती घेऊन कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.